तर काल जो प्रकार लातूर शहरामध्ये घडला तो आजवरच्या लातूरच्या इतिहासामध्ये घडलेला पहिला अशा पद्धतीचा प्रकार होता. विकास कार्यात खोडा घालण्यासाठी, लातूरकरांना विकास कार्यापासून वंचित ठेवण्यासाठी केले गेलेला अतिशय केविलवाना प्रयत्न काल लातूरकरांनी पाहिला की असा उंगळवाना प्रकार आपल्या लातूरमध्ये कधीही झाला नव्हता. विकास कार्याचं भूमिपूजन करणं हा तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीचा अधिकार असतो. हे जी काही विकास कामं होती ते दोन हजार बावीस साली आमच्या काँग्रेस पक्षाकडे सत्ता महानगरपालिकेचे असताना, राज्यामध्ये मंत्री अमितजी देशमुख साहेब असताना अडुसष्ट कोटीची योजना मंजूर झाली. त्यामुळे आम्हीच मंजूर करून आणलेल्या योजनेचं शुभारंभ किंवा भूमिपूजन करणं याचा संवैधानिक अधिकार हा आम्हालाच आहे. मागच्या तीन वर्षापासून महानगरपालिकेवर प्रशासक असताना, राज्यात आणि देशात विरोधी पक्षाची सत्ता असताना रस्ते आणि नालीसाठी एक रुपयाचा छदाम निधी सुद्धा या विरोधकांनी मंजूर करून आणलेला नाही. ही योजना रस्ते आणि नाल्यासाठी लातूरकरांना तीन वर्षात त्यांना का आणता आली नाही? दोन हजार बावीस पासनं एकच योजना अजूनही लातूरकरांसाठी चालू. विकास कामं ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, त्यामुळे कुठले तरी काम करत असताना इतर कामं होऊच नयेत अशी भूमिका खरं तर योग्य नाही. आमचा लातूरचा प्रत्येक सामान्य नागरिक हा रस्ते नाली या मूलभूत सोयी सुविधासाठी असुसलेला असताना त्याला विकासापासून वंचित ठेवण्याचं काम विरोधी पक्षांनी करू नये. की विरोधी पक्षामध्ये अंतर्गत नेता कोण याच्या कुरघोड्या असल्यामुळं एकमेकाला प्रस्थापित करण्यासाठी असे प्रकार त्यांनी चालवलेले आहेत. ठोस पावलं उचलावीत, राज्यातून निधी मंजूर करून आणावा आणि खुशाल त्याचं भूमिपूजन करावं. अध्यक्ष माननीय माजी महापौर, विरोधी पक्षनेते, माजी नगराध्यक्ष, माजी स्थायी समिती सभापती आणि प्रदेश काँग्रेसचे पदाधिकारी, खरं तर काल जो प्रकार लातूर शहरामध्ये घडला तो आजवरच्या लातूरच्या इतिहासामध्ये घडलेला पहिला अशा पद्धतीचा प्रकार होता. आणि विकास कार्यात खोडा घालण्यासाठी, लातूरकरांना विकास कार्यापासून वंचित ठेवण्यासाठी केले गेलेला अतिशय केविलवाना प्रयत्न काल लातूरकरांनी पाहिला. आणि कालपासून आपण सगळेजण पाहतोय किंवा समाज माध्यमांवर सामान्य लातूरकरांच्या प्रतिक्रिया बघतोय. आम्हाला अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी सुद्धा फोन करून याबद्दलची भूमिका मांडली की असा उंगळवाना प्रकार आपल्या लातूरमध्ये कधीही झाला नव्हता. एखाद्या विकास कार्याचं भूमिपूजन करणं हा तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीचा अधिकार असतो. नव्हे, त्याच्या पुढे जाऊन मी हे म्हणू इच्छितो की हे जी काही विकास कामं होती ते दोन हजार बावीस साली आमच्या काँग्रेस पक्षाकडे सत्ता महानगरपालिकेचे असताना राज्यामध्ये मंत्री अमितजी देशमुख साहेब असताना अडुसष्ट कोटीची योजना मंजूर झाली आणि त्या योजनेतला पहिला टप्पा सुमारे अठ्ठावन्न कोटीची कामं ही मागच्या काळात पूर्ण झाली. मात्र दहा कोटीची कामाची पुनर्मान्यता त्याला देऊन पुनर्निवड करून ही कामं हाती घेण्यात आलेली आहेत. त्यामुळे आम्हीच मंजूर करून आणलेल्या योजनेचं शुभारंभ किंवा भूमिपूजन करणं याचा संवैधानिक अधिकार हा आम्हालाच आहे. आणि दुसरीकडं मागच्या तीन वर्षापासून महानगरपालिकेवर प्रशासक असताना राज्यात आणि देशात विरोधी पक्षाची सत्ता असताना रस्ते आणि नालीसाठी एक रुपयाचा छदाम निधी सुद्धा या विरोधकांनी मंजूर करून आणलेला नाही. जिल्हा नियोजन समिती वगळता राज्याची कुठलीही योजना रस्ते आणि नाल्यासाठी लातूरकरांना तीन वर्षात त्यांना का आणता आली नाही? त्याच्या पुढे जाऊन मी म्हणू इच्छितो की आम्हीच मंजूर केलेली अडुसष्ट कोटी रुपयाची योजना सुद्धा यांना पूर्ण करता येत नव्हती. त्यामध्ये आमदार महोदयांनी लक्ष घातलं आणि पुन्हा दहा कोटीची कामं हाती घेण्याच्या सूचना दिल्या आणि आता त्या कामाचा शुभारंभ शहरभर होतोय. म्हणजे दोन हजार बावीस पासनं एकच योजना अजूनही लातूरकरांसाठी चालू आहे आणि आताही त्यांची केविलवाणी उत्तरं त्याच्यासाठी सांगितली जातात. कोण म्हणतं की आता अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी रस्ते फोडायचे आणि पुन्हा रस्ते करायचे का? मला त्यांना प्रश्न विचारायचा की विकास कामं ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, त्यामुळे कुठले तरी काम करत असताना इतर कामं होऊच नयेत अशी भूमिका खरं तर योग्य नाही. आपण बघता मोठ्या शहरांमध्ये मेट्रोचं काम चालू असेल, इतर योजना चालू असेल, याचा अर्थ असा नसतो की रस्ते नालीची कामच होऊ नये. आणि आज आमचा लातूरचा प्रत्येक सामान्य नागरिक हा रस्ते नाली या मूलभूत सोयी सुविधासाठी असुसलेला असताना त्याला विकासापासून वंचित ठेवण्याचं काम विरोधी पक्षांनी करू नये असं आपल्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो. खूप खोलामध्ये आपल्याला सांगता येईल, पण अधिक खोलात न जाता, कारण विरोधकांना फारसं महत्व देण्याचा आमच्यापैकी कोणाची इच्छा नाहीये, परंतु झालेल्या प्रकाराचा निषेध सनदशीर मार्गाने आपल्यापर्यंत पोहोचला पाहिजे, लातूरकरांपर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही हे सगळं मांडतोय. खरं तर तात्या म्हणाल्यासारखं खरं आहे की विरोधी पक्षामध्ये अंतर्गत नेता कोण याच्या कुरघोड्या असल्यामुळं एकमेकाला प्रस्थापित करण्यासाठी असे प्रकार त्यांनी चालवलेले आहेत. माझी त्यांना विनंती असणार आहे की त्यांनी याकडे लक्ष न देता केवळ निवेदन दिलं, केवळ कुठेतरी फोटो सेशन केला आणि लातूरकरांचं समाधान केलं असं न करता ठोस पावलं उचलावीत, राज्यातून निधी मंजूर करून आणावा आणि खुशाल त्याचं भूमिपूजन करावं असं आवाहनही मला त्यांना यावेळेस करावं असं वाटतं. त्यांच्याबद्दल अधिक न बोलता फक्त एवढं या निमित्ताने मी म्हणू इच्छितो की आसमान पे थूकने वाले को पता नहीं होता कि पलट के थूक उन्हीं पे गिरती. आणि कालपासनं जे लातूरकरांच्या प्रतिक्रिया आपण अनुभवतो ते त्याच पद्धतीने. धन्यवाद.
लातूरची एक संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीला गालबोट लावण्याचं काम ही माणसं करतायत की ही गुंडागर्दी, हे असलेलं कालचं विचित्र दर्शन. आणि खरं तर मला वाटतं भारतीय जनता पार्टीतल्या असलेल्या ज्या काही थोड्या बहुत सुसंस्कृत शिल्लक राहिलेत त्यांनाही ते काल आवडलं नाही, म्हणून ते काल सगळे त्याच्याकडे पाठ फिरूनच होते. कोण होता ज्याला मूळ भाजप म्हणायचं, असा कोण भाजपवाला काल आंदोलनात होता? एकही नव्हता. होते ते सगळे इकडून तिकडून गेलेले. त्यामुळे असं होत असतं, त्याच्यावर फारसं चिंता करायची गरज नसते. पण ह्याचं उत्तर आमच्यापेक्षा लातूरची जनताच पुढच्या काळात देणार आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही ज्या गोष्टीचा काल उल्लेख केला, खरं तर लहान पोरावर फार बोलावं असं मला वाटत नाही, कारण बालहट्ट असतात, कधी कधी वाटतं की मीच कोणाला तरी फाईट करू शकतो असं पक्षात दाखवायचं असतं, म्हणून कदाचित पवारावर हल्ला करावा लागतो. तसं लातूरात मोठं व्हायचं असेल तर देशमुखावर हल्ला करावा लागतो आणि तो देशमुखावर हल्ला केला की प्रसिद्धी मिळते, हा काल त्यातला स्टंट होता. त्यामुळं बालबुद्धीच्या कार्यकर्त्यावर फारसं बोलणं मला योग्य वाटत नाही.